Beed citizen live update.
राष्ट्रीय महामार्गाच्या कामात अडथळा ठरणाऱ्या कडा टाकळी विद्युत वाहिनीचे पोल काढण्याची वारंवार मागणी करूनही त्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या महावितरण अधिकाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी कडा आणि परिसरातील नागरिक आक्रमक झाले होते. सरपंच युवराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली कडा येथे मंगळवार दिनांक दहा जून रोजी आंदोलन करण्यात आले. महावितरणच्या आष्टी येथील अभियंता देशमुख यांनी रविवारपर्यंत पोल काढण्याचे आश्वासन दिल्याने आंदोलन सध्या स्थगित करण्यात आले असून येत्या रविवारपर्यंत अधिकारी यांनी पोल न काढल्यास आंदोलनकर्ते सोमवारी पोल काढणार असल्याचं यावेळी सांगण्यात आले आहे. सिटीझन लाईव्ह अपडेटसाठी रेहमान सय्यद, कडा.
अ, विद्युत पोल अ, काढण्यास सुरुवात केली.
हा साबरखेडा आष्टी या रोडचं काम देशमुख कंस्ट्रक्शनकडे आहे. गेले अडीच वर्ष झाले हा रोड खांदून ठेवला आहे. एक साईडची एक पट्टी त्यांनी सिमेंट रोड पूर्ण केला आहे, पण त्या देशमुख कंस्ट्रक्शनला अडचण अशी आहे की ह्या साईडला टाकळीला जाणारे बत्तीस के वीची जी मेन लाईन आहे ती मेन लाईन गेल्या दोन वर्षापासून काढायचा प्रयत्न चालू आहे. त्याचा आम्ही आज महावितरणला व आम्ही हे निवेदन दिलं होतं की बाबा आज आम्ही हे पोल ग्रामस्थ सगळे ते पोल तोडून टाकणार जे सी बी लावून, आणि ते एकदम खुलं आव्हान होतं. परंतु साहेबांच्या देशमुख साहेब आलेत, आमच्या कड्याचे साहेब आहेत, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा शब्द दिलाय की आम्ही रविवारपर्यंत ह्या लाईनचे सगळे पोल काढून देऊ, आणि नाही न काढल्यास मग त्यांनी तर आश्वासन दिलेच, पण त्यांच्या कोणत्या आश्वासनाची पूर्तता नाही झाली तर सोमवारी सगळं सर्व ग्रामस्थ मिळून आम्ही हे पोल उपडून जेसीबीने फेकून देणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.